बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 35 दिवस उलटून गेले असले तरी त्यांच्या या प्रकरणातील एक आरोपी आजही फरार आहे. हत्या प्रकरणातील 6 आरोपी अटकेत असून CID चौकशी अजून सुरू आहे. मात्र मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप सापडलेले नाही. न्यायाच्या शोधात देशमुख कुटुंब शासन आणि तपास यंत्रणेकडे न्यायासाठी विनवण्या करत आहे. वाल्मिक कराडवरती मोक्का कारवाई का नाही? खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी Walmik karad वगळता इतर सर्व आरोपींवरती कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत. मात्र कराडवरती अद्याप मोक्का अंतर्गत कारवाई का करण्यात आलेली नाही, असा सवाल संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलेला आहे. या विषयावरती त्यांनी तपास यंत्रणेच्या कामगिरीबद्दल नाराजी व्यक्त केलेली आहे. आंदोलनाचे तीव्र स्वरूप. धनंजय देशमुख यांनी आपला आक्रोश व्यक्त करत मोबाईल टॉवरवरती चढून आत्महत्या करण्याचा इशारा दिला. त्यामुळे मस्साजोग गावात मोठा तणाव निर्माण झालेला आहे. पोलिसांनी सतर्क राहून टॉवर भोवती मोठा बंदोबस्त तैनात केला. मात्र धनंजय यांनी पोलिसांना चकवा देत गावातील पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन सुरू केले. धनंजय यांना शांत करण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी तब्बल 2 तास प्रयत्न केले. अखेर धनंजय देशमुख यांनी टाकीवरून खाली उतरले, परंतु त्यांनी आल्यावर देखील त्यांच्या भावाच्या मारेकऱ्यांना फाशीची मागणी करत हंबरडा फोडला. वैभवी देशमुखचा रोष. सरपंच संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख यांनी प्रशासनाला जाब विचारत संतप्त भूमिका मांडली. ती म्हणाली, माझ्या वडिलांना रस्त्यावरून उचलून नेले, आता काकाला काही झालं तर त्याला जबाबदार कोण? प्रशासन नक्की करतंय काय? आरोपी अजून देखील मोकाट आहेत. आमचं संपूर्ण कुटुंब याच पाण्याच्या टाकीवरती जाईल तेव्हा प्रशासनाला जाग येईल का, अशी भावना तिने व्यक्त केली. वैभवीच्या संतप्त प्रतिक्रिया आणि गावकऱ्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे मत्स्यजोगातील तणाव वाढलेला आहे. न्यायाच्या प्रतीक्षेत देशमुख कुटुंब. या सगळ्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तर तापलेलेच आहे, मात्र महिन्यानंतर देखील सरपंच संतोष देशमुख हत्या, वाल्मिक कराडांच्या कारवाईची आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीमुळे सुरू असलेलं राजकारण तसूभर देखील कमी झालेलं नाही. देशमुख कुटुंब न्यायाच्या शोधात आज देखील आक्रोश करत आहे. देशमुख कुटुंबाला न्याय कधी मिळणार? त्यांचा आक्रोश ऐकून शासन आणि तपास यंत्रणा काय उत्तर देणार? त्यांच्या या प्रतीक्षेला दिलासा केव्हा मिळणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.